A B K news twenty four, आवाज जनतेचा.
सालाबादप्रमाणे यंदाही श्री क्षेत्र कारंजा ते श्री क्षेत्र धामणगाव देव पर्यंतची माऊली मुंगसाजी महाराजांच्या पादुकांची पालखी पदयात्रा रविवार दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आली आहे. पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता शहरातील पहाडपुरा कारंजा येथून पालखी पदयात्रेचे प्रस्थान होईल आणि धामणगाव देव पोहोचून मुंगसाजी माऊलीचं दर्शन घेऊन सायंकाळी कारंजा शहरात परत येईल. त्यानंतर सोमवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते चार या वेळेत वारकऱ्यांसाठी महाप्रसादाचं आयोजन पहाडपुरा येथे करण्यात आले. पालखीमध्ये चहा, पाणी, नाश्ता आणि भोजनाची व्यवस्था करण्यात येणार असून भाविकांनी या पदयात्रेत मोठ्या संख्येनं सहभागी व्हावे असं आवाहन श्री माऊली पालखी सेवा समितीच्या वतीनं करण्यात आलंय. या पालखी पदयात्रेमुळे भाविकांना अध्यात्माच्या आनंदाचं दर्शन घडणार आहे. पंधरा ते वीस वर्षांपूर्वी माऊलींचे सद्भक्त तथा दिंडी प्रमुख सुरेश भाऊराव गडवाले, सुनील गुंठेवार, भगवानदास खेमवानी, हरिभक्त पारायण संजय कडवळे, सुनील माकुरवार, योगेश गडवाले, रुपेश गडवाले, राम गटागट, राजाभाऊ शेळके, अरविंद गुंठेवार, विजय खंडार आणि इतरांनी एकत्र येत माऊली सेवा समिती स्थापन करून श्री क्षेत्र कारंजा ते श्री क्षेत्र धामणगाव देवपर्यंत पालखी पदयात्रा सुरू केली होती. पहिल्या वर्षी केवळ सतरा वारकऱ्यांना सोबत घेऊन निघालेल्या पालखी पदयात्रेच्या रोपट्याचे वटवृक्षात रूपांतर झालंय. आता मात्र दरवर्षी पालखी पदयात्रेत सहभागी होणाऱ्या भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे. कारंजा येथील पहाडपुरा येथून माऊली सेवा समितीची पालखी पदयात्रा रविवार दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता धामणगाव देवकरिता पायदळ निघणार असून संत नामदेव महाराज मंदिर, अमोल गडवाले यांचे निवास कुंभारपुरा मार्गे दारव्हा वेशीमधून गावाबाहेर पडून धामणगाव देवकरिता रवाना होईल. मार्गात सोमठाणा, सांगवी रेल्वे, श्री सिद्ध रामनाथ महाराज मठ संस्थान, रामगाव रामेश्वर होऊन बोधेगाव येथे जाईल. त्यानंतर श्री मुंगसाजी महाराज संस्थान धामणगाव देव येथे दर्शन आणि आरतीनंतर पदयात्रेचा समारोप करून पालखी पदयात्रा कारंजा येथे परत येईल. दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वारकऱ्यांसाठी महाप्रसादाचं वितरण करण्यात येणार आहे. या पालखी पदयात्रेमध्ये भजनी मंडळे, भजनी दिंड्या घेऊन वारकऱ्यांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन श्री माऊली पालखी सेवा समितीच्या वतीनं गडवाले परिवाराकडून करण्यात आल्याचं वारकरी मंडळाचे प्रसिद्धी प्रमुख संजय महाराज कडवळे यांनी कळवलंय. वाशिम जिल्हा प्रतिनिधी वैशाली चौरे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.